लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर सोलापुरात मनपा प्राथमिक शिक्षण मंडळातर्फे मनपा व खाजगी शाळेतील विद्यार्थ्यांची रॅली काढण्यात आली. बेगमपेठ येथील मनपा उर्दू शाळा क्रमांक एक येथून या रॅलीला प्रारंभ झाला. यावेळी मनपा झोन क्रमांक आठचे विभागीय अधिकारी महेश क्षीरसागर यांच्या हस्ते या रॅलीचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी मेट्रो न्यूज समोर क्षीरसागर यांनी आपले विचार व्यक्त केले. या प्रसंगी पर्यवेक्षिका निलोफर सय्यद, केंद्रप्रमुख शगुप्ता प्यारे, आसिफ इक्बाल, शाहीन शेख, सुजाता कट्टीमनी, उल्फत गुड्डेवाडी, शबनम गिरगावकर, मुदस्सर पिरजादे, रसूल चौधरी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. विजापूर वेस मार्गे पेंटर चौक, किडवळ चौक या भागातून ही रॅली काढण्यात आली. या रॅलीत मनपा व उर्दू शाळा तसेच नीलकंठेश्वर शाळा, राणा माणेकरी शाळा, सोशल उर्दू हायस्कूल यांच्यासह विविध शाळेतील सुमारे साडेसातशे विद्यार्थी सहभागी झाले होते. तसेच शिक्षकही मोठ्या प्रमाणामध्ये या रॅलीत सहभागी झाले होते.
लोकांना याची जाणीव व्हावी की आपण आपल्याला हे मतदान जनजागृती व्हावी, आपण देखील मतदान केलं पाहिजे. म- मतदानाचं महत्त्व करण्यासाठी ही रॅली काढ काढलेली आहे.